आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
मराठ्यांना कुणी आडमुठं समजू नये किंवा मला कुणी आडमुठं समजू नये म्हणून सरकारकडं आम्ही हे प्रतिनिधीच्या माध्यमातून गाऱ्हाणं मांडायला लागलो मराठा आरक्षणाचं. मराठा आणि कुणबी एक आहे, 58 लाख नोंदी आहेत, आता तुम्ही GR काढू शकता. हैदराबादचं गॅझेटियर आमचा हक्काचं आहे, सरकारी दस्तऐवज आहे, द्यायला हरकत काय? सातारा संस्थांचं गॅझेटियर असेल, बॉम्बे गव्हर्नमेंटचं असेल, सगळ्या सोयरीच्या अधिसूचना काढून तुम्ही आता 1.5 वर्ष उलटून गेले, का करत नाहीये? केसेस सगळ्या मागं घेऊ म्हणले, घेतलेल्या नाहीये. बलिदान गेलेल्या कुटुंबाचा विषय तोही मार्गी निघत नाहीये. शिंदे समितीला 1 वर्षाची मुदतवाढ दिली जात नाही. व्हॅलिडिटी थांबवल्यात, प्रमाणपत्र थांबवलेत, नोंदी शोधतायत असून सुद्धा त्या शोधल्या जात नाहीये. आणि आता उद्यापासून अधिवेशन सुरू होत आहे. आमचं म्हणणं या अधिवेशनामध्ये सगळे GR पारित करा, अंमलबजावणी करा सगळ्या मागण्यांची. यासाठी मंत्री महोदय आठवले साहेबांशी आम्ही चर्चा करून त्यांच्याकडे गाऱ्हाणं मांडलंय की तुम्ही मुख्यमंत्री साहेबाला जाऊन सांगा की आमचं देऊन टाका. जर 29 ऑगस्टच्या आत नाही दिलं, मी मग कुणाचं ऐकणार? मग मुंबईत घुसणार, जाणार म्हणजे जाणार, ते थांबणार नाही.